नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्राच्या दक्षिण द्वाराला म्हणजेच कोल्हापूरला आणि पाहणार आहोत इथला नवरात्र महोत्सव कसा साजरा होतो. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या चरणी तुमचे स्वागत. नवरात्रीचा हा पवित्र उत्सव जिथे भक्ती आणि परंपरेचा संगम होतो. महाराष्ट्राची ही भूमी जिथे 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या श्री महालक्ष्मी म्हणजेच अंबाबाईचे वास्तव्य आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवदुर्गेची माहिती, त्यांच्या रूपांचं महत्त्व, स्थानिक श्रद्धा आणि परंपरा आणि कोल्हापुरातल्या खास पूजास्थळी. चला तर या भक्तिमय प्रवासाला सुरुवात करूयात.
कोल्हापुरातील Navdurga पुढीलप्रमाणे आहेत. आझाद चौकातील एकवीरा देवी, साठमारीजवळील मुक्तांबिका देवी, जयप्रभा स्टुडिओजवळील पद्मावती देवी, न्यू कॉलेजजवळील फिरंगाई देवी, उभा मारुती चौकातील कमलजा देवी, साकोली कॉर्नरजवळील महाकाली देवी, रंकाळा परिसरातील अनुकामिनी देवी, शिवाजी पूल पंचगंगा नदीजवळील गजेंद्र लक्ष्मी देवी आणि महानगरपालिकेजवळील गजलक्ष्मी देवी.
कोल्हापुरातील Navdurga परिक्रमेची सुरुवात ही या एकवीरा देवीपासून होते.
आता आपण बघणार आहोत आणि नऊ देवीपैकी पहिली देवी श्री एकवीरा देवी.
या देवीचे मंदिर हे बिंदू चौक येथून जवळ असणाऱ्या आझाद चौक येथे आहे. 3.5 शक्तिपीठातील दुसरे पूर्णपीठ असणाऱ्या माहूरगडची देवता एकांकिका, रेणुका, यल्लम्मा अशा विविध नावांनी परिचय असणारी ही दुर्गा. या मंदिरामध्ये स्वयंभू पाषाणमूर्ती तांदळा रूपात, पितळी मुखवट्यात एकवीरा विराजमान आहे. या देवीला शक्तीची देवता म्हणून संबोधले जाते.
तर नमस्कार, मी आदित्य गुरु, श्रीपूजक एकविरा मंदिर. जर मंदिराचं स्थान महात्म्य बघितलं तर आपल्याला फक्त कोल्हापुरातील कॉमर्स कॉलेजवरचं दत्तभिक्षालिंग स्थान माहिती असतं, पण त्या दत्तभिक्षालिंगाला प्रदक्षिणा मार्गावर असणारं एकविरा मंदिर कोणालाच लक्षात नाही. की नवदुर्गातील प्रथम नवदुर्गाचा जो क्रमानुसार जर आपण Navdurga यात्रा जर बघितली तर पहिली एकविरापासून नवदुर्गेची यात्रेची सुरुवात होऊन त्याचा शेवट हा श्रीलक्ष्मीपर्यंत होतो. तर एकवीराचं जर स्वरूप जर बघितलं तर एकविरा इथं स्वयंभू तांदळा स्वरूपात इथं उपस्थित आहे. तर स्वयंभू तांदळा म्हणजे असा अनगड पाषाण की ज्यातून दिव्यत्वाची प्रचिती येते, अशा स्वरूपात एकविरा इथं उपस्थित आहे. आणि देवीचं एक सगुण स्वरूप लोकांना, भक्तांना दिसावं यासाठी पितळी मुकुट्यावर आकर्षक पूजा बांधली जाते. की दत्त महाराजांची दररोजची भ्रमंती म्हणजे दुपारची भिक्षा मागून ती नगराच्या बाहेर म्हणजे नगराच्या वेशीच्या बाहेर असणाऱ्या एका मंदिरात ती ग्रहण करावी असा संन्यासाचा नियम असतो. त्याच नियमाला अनुसरून दत्त महाराज करवीर नगरीत भिक्षा मागून भिक्षेसाठी करवीरच्या बाहेर असणाऱ्या सीमेवर असणाऱ्या एकविरा मंदिराच्या सानिध्यात एकविराजवळ म्हणजे एकविराच्या सानिध्यात महाराज भिक्षा ग्रहण करतात.
आता ह्या देवीचे दर्शन झाल्यानंतर आपण जाऊया पुढच्या देवीकडं. तिचं नाव आहे मुक्तांबिका.
आता आपण आलो आहोत नवदुर्गापैकी दुसरी दुर्गा मुक्तांबिका. चला तर पाहूया.
आपल्या नवदुर्गांमधली दुसरीची देवी आहे गजेंद्र लक्ष्मी म्हणजेच मुक्तांबिका. हे मंदिर या साठमारीच्या मैदानाच्या शेजारीच आहे.
नमस्कार, मी वैभव विश्वास माने, करवीर नवदुर्गा परिक्रमेत द्वितीय दुर्गा असणाऱ्या श्री मुक्तांबिका अर्थात गजेंद्र लक्ष्मी देवीचा पुजारी. सागर मंथनातून प्रगटलेली लक्ष्मी मौन धारण केली म्हणून या देवीला मुक्तांबिका असे नाव पडले. या देवीचे मूळ स्थान जे आहे, मूळ ठिकाण जे आहे ते कोल्लूर या ठिकाणी असून आपल्या या करवीर नगरीमध्ये याचं एक करवीर नवदुर्गेच्या परिक्रमेमध्ये द्वितीय दुर्गा म्हणून या मुक्तांबिका अर्थात गजेंद्र लक्ष्मीचं स्थान आहे. 1.5 फूट उंचीची काळ्या पाषाणातील ही चतुर्भुज मूर्ती असून तिच्या दोन्ही बाजूला हत्ती आहेत. त्या हत्तींनी देवीच्या मस्तकावरती चौऱ्या धारण केल्या असून जी मूर्ती आहे ती कमलासनामध्ये लज्जागौरीच्या आसनात बसलेली आहे. तसेच या देवीचे महती म्हणजे परशुरामाने स्थापन केलेल्या 7 मुक्ती स्थानातील एक देवता म्हणून या मुकांबिका देवीला ओळखलं जातं. तसेच आद्य शंकराचार्य यांची उपास्य देवता मानली जाते. अशी करवीर नवदुर्गा परिक्रमेत असणारी मोकांबिका ही देवता जी आहे ती द्वितीय दुर्गा अशी मानली जाते. संसार चक्रातून मोक्ष मिळवण्यासाठी या देवीची उपासना केली जाते. तसेच ज्यांना संतती नसेल अशा लोकांना संतती प्राप्तीसाठी या देवीची उपासना करतात, असं करवीर महात्म्यामध्ये याचा उल्लेख आढळतो.
आता आपण आलो आहोत नवदुर्गांपैकी तिसरी दुर्गा पद्मावती. चला तर पाहूया.
देवीचे मंदिर बेलबागमध्ये जयप्रभा स्टुडिओजवळ आहे. जैन बांधवांची देवी म्हणून ओळखली जाणारी ही देवी आहे. शेंदूर लावलेली आकर्षक अशी मूर्ती इथे पाहायला मिळते.
आज पद्मावती माता जी आहे ती आपल्या करवीर क्षेत्रात ज्या Navdurga आहेत त्यातली तृतीय क्रमांकाची देवता असून आमच्या पद्मावतीचं पापनाशिनी नृसिंह रूपिणी पद्मावती म्हणून तिची ओळख आहे. तर याचं कारण असं आहे की भक्त प्रल्हादाच्या काळामध्ये भक्त प्रल्हादाचे बाबा हिरण्यकश्यपू यांचा स्तंभातून प्रगट होऊन नृसिंह अवतारामध्ये भगवंताने वध केला. वध केल्यानंतर सर्व प्रजा सुखी झाली. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये नाराज झाले ते म्हणजे भक्त प्रल्हाद. याचं कारण काय, तर त्यांच्या मनात विचार आला की माझे सर्व प्रजाजनांसाठी हे राक्षसी प्रवृत्तीचे जरी माझे वडील होते तरी ते माझे साक्षात पिता आहेत आणि त्यांचा वध करण्यासाठी मी कारणीभूत ठरलो आहे. त्याप्रमाणे भक्त प्रल्हाद करवीर क्षेत्री पद्माळा तळ्याच्या काठी खडतर तपश्चर्या करतात. त्यावेळेला त्या तळ्यातून अंबाबाई प्रगट होते आणि त्यांना अंबाबाई भक्ताला विचारते की तुम्ही एवढं खडतर तप का करत आहात? त्यावेळेला ते वरील सगळं कथन त्यांना करतात. तर त्यावेळेला अंबाबाई भक्त प्रल्हादाला सांगतात की तुम्ही आता गंडकी नदीला जाऊन 12 गाडे भरून शाळीग्राम आणा आणि ह्या पद्माळा तळ्यामध्ये अर्पण करा, त्यानंतर तुम्ही पापनिवृत्त व्हाल. त्या अंबाबाईच्या सांगण्याप्रमाणे शाळीग्राम आणतात आणि या पद्माळा तळ्यामध्ये टाकतात. त्याच्यानंतर साक्षात तिथून अंबाबाई प्रगट होते. जिथे खूप प्रमाणात कमळं आहे त्या तळ्याला पद्मालय असं म्हटलं जातं. पद्मालयातून उत्पन्न झालेली म्हणून किंबहुना पद्मालयातून प्रगट झालेली देवता म्हणून आमच्या अंबाबाईला नृसिंहरूपिणी पद्मावती म्हणून ओळखलं जातं. सटवाई जे आपल्याकडे बाळाला बघा घराबाहेर म्हणजे निर्गमन करण्याच्या आधी सटवाईला जातो आपण, तर सटवाई ती सटवाई आहे जी बाळाचं भाग्य लिहिते. आणि आपल्या मंदिरामध्ये सटवाई असल्यामुळे आपल्या मंदिरात बहुतांश भागातून छोटी बाळं दर्शनासाठी येतात. इथे दर्शन करून ओटी भरून गेल्यानंतरच ते खऱ्या अर्थानं घराबाहेर पडतात, असं महात्म्य आहे.
आता आपण आलो आहोत नवदुर्गांपैकी चौथी दुर्गा फिरंगाई. चला तर पाहूया.
या देवीचे मंदिर शिवाजी पेठेत आहे. पद्माराजे गर्ल्स हायस्कूलच्या मागच्या बाजूला हे फिरंगाई देवीचे मंदिर आहे. भक्तांच्या रोग, पीडा आणि संकटे नष्ट करणारी पीडाहरका अशी आहे.
रिंगाई देवीचं मुख्य स्थान बलुचिस्तान या ठिकाणी पाकिस्तानमध्ये ते आहे. एक पर्वतावर त्या देवीचं वास्तव्य आहे. तसंच तिथून आल्यानंतर ह्या ठिकाणी एका भक्तासाठी ही ती प्रगट झालेली आहे. ह्या ठिकाणी राहिल्यानंतर की तिने सांगितलं की महालक्ष्मीच्या साठी ही देवी या Navdurga आहेत. की महालक्ष्मीने सांगितले की तुला वरदान देईल की जे काय रोगराई होईल त्याचं तू संरक्षण करणे आणि तुझ्या तीर्थानं ते संपूर्ण त्या रोगाचा नाश होईल. उदाहरणार्थ की जे काय अंगावरचे खरूज वगैरे असती ती त्यावेळेला त्या काळात होती, तर त्यावेळेला हे जर पाणी अंगावरचं गेलं तर ते पाणी लावल्यानंतर ती खरूज दूर होती. दुसरं की ह्या ठिकाणी या समन्वय हायस्कूलच्या तिथंच त्या कुंड आहे, त्या कुंडातच पाणी घेऊन या देवीला अर्पण केलं जायचं. <clears throat> आणि हे जो 200चे जो पुरातन काळामधलं आहे मंदिर. जसं महालक्ष्मीचं मंदिर आहे त्या पद्धतीनं त्याच वेळेला हे मंदिर स्थापन झालेलं आहे.
आता आपण आलो आहोत नवदुर्गांपैकी पाचवी देवी कलमजा देवी.
उभा मारुती चौक, शिवाजी पेठ परिसरात असणाऱ्या मंदिरात ही दुर्गा विराजमान आहे. ब्रह्मदेवांनी देवीची कमलपुष्पाने महापूजा केली तेव्हापासून ही दुर्गा कमलजा नावाने प्रसिद्ध झाली. देवांची तसेच भक्तांची रक्षण म्हणून या देवीची ओळख आहे.
आता आपण आलो आहोत नवदुर्गांपैकी सहावी देवी श्री महाकाली देवी.
नमस्कार, मी जयदीप गुरव, श्री महाकाली मंदिर श्रीपूजक. महाकाली मंदिर हे शिवाजी पेठ कोल्हापूर येथील नवदुर्गेंपैकी एक षष्टीदुर्गा म्हणून ओळखले जाते. महाकाली मंदिराची बांधणी पूर्णपणे हेमाडपंथी असून साधारणतः महालक्ष्मीच्या काळातीलच हे महाकाली मंदिर आहे. या महाकाली मंदिरातील परिवार देवता रासाई देवी, महादेव, म्हसोबा, दत्त महाराज असे आहेत. महाकाली मंदिर, महाकाली देवी ही शक्तीची देवता म्हणून ओळखली जाते. रासाई देवी, महादेव, म्हसोबा, दत्त मंदिर, हनुमान मंदिर.
हे मंदिर कमलजा देवीच्या मंदिरापासून अगदी जवळ आहे. उभा मारुती चौकापासून सरळ पुढे आल्यानंतर आपल्याला हे महाकाली देवीचे मंदिर दिसतं. अतिशय पुरातन मंदिर आहे. महाकालची शक्ती, चंद्रसूर्याच्या उदयाच्या त्याच्या पूर्वीही असणारा काळ म्हणजे महाकाल आणि याला गती देणारी शक्ती, ऊर्जा म्हणजे श्री भगवती श्री महाकाली देवी. शिवाजीपेठ परिसरातील मंदिरात पाषाणरूपी सर्वांग सुंदर अशा या रूपात देवी विराजमान आहे.
आता या देवीचे दर्शन झाल्यानंतर आपण जाऊया पुढच्या देवीकडे.
रंकाळा टॉवरपासून साधारण 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर जावळचा गणपती मंदिरापासून आतल्या बाजूला हे मंदिर आहे.
आता आपण आलो आहोत नवदुर्गांपैकी सातवी देवी अनुगामिनी.
मृतात्माच्या पाठीमागून जाते आणि जगदंबेच्या पायी मुक्ती देणारी अशी ही अनुगामी दुर्गा. आणि अनु म्हणजे पाठी आणि गमन म्हणजे जाणारी, म्हणजे जी भक्तांच्या पाठीमागून जाणारी अशी श्री अनुगामिनी देवी.
नमस्कार, मी श्रीकांत दिनकरराव पाटील, त्या अनुगामिनीचे पुजारी आहे. तसेच ही वनदेवता म्हणून ओळखणारी अनुगामिनी देवता आहे. तिची उंची 5 फूट व 3 फूट रुंदी असून 6 हाती आहे. तिच्या पायाखाली शरण आलेले शंकर भगवान. त्यानंतर ती शंकर भगवान कसे आले तर कारण की ज्यावेळी तिचा क्रोध शांत होत नव्हता म्हणून तिनं ते शंकर भगवानने तिच्या पायाखाली शरण आल्यानंतर तिचा ते क्रोध शांत झाला. नवरात्र उत्सव तसेच आणि जानेवारी ते फेब्रुवारी विशाळ अमावस्या म्हणून असं तिच्या ज्या देवीचा जन्मकाळ हा म्हणून आम्ही इथं सर्व करतो. तसेच नदीवरून रात्री सोहळ्यानं पाणी आणून तिला महाअभिषेक आम्ही इथं रात्री 12 वाजता तिला घालतो. तसेच दुसऱ्या दिवशी उत्सव म्हणून पूजा, भजन वगैरे सगळे कीर्तन वगैरे इथं असतं.
बाबा बाबा, किती छान चिंच आहे.
छत्रपती शिवाजी पुलावरून आपण पन्हाळा, ज्योतिबा या बाजूनी कोल्हापूर शहरामध्ये येतो आणि येथेच जवळ ब्रह्मपुरी टेकडी भागामध्ये आहे आपली आठवी दुर्गादेवी गजेंद्रलक्ष्मी. या महालक्ष्मीला अष्टदिग्गजांनी आपल्या सोंडेत सुवर्ण कलश घेऊन त्यातील अमृतजलांनी महामस्तकाभिषेक केला. या जगदंबेच्या रूपास गजेंद्रलक्ष्मी असे म्हणतात.
हे मंदिर फार जुनं आहे. त्या मंदिराला दगडी बांधकाम आहे. त्या मंदिराला दोन्हीकडे दोन हत्ती आहेत. तसंच या मूर्ती पाषाणवर बसलेल्या आहे. ही मूर्ती, या मूर्तीला सुद्धा दोन हत्तीने पंचगंगेच्या पाण्यातून अभिषेक केलेला आहे. महाअभिषेक करून तिला ही दररोज शुक्रवारी मंगळवारी अभिषेक करत होते. त्याप्रमाणे महालक्ष्मी इथे स्थापना झाली.
कोल्हापूर महानगरपालिका, छत्रपती शिवाजी महाराज चौक तसेच बिंदू चौक या प्रसिद्ध ठिकाणाहून या देवीचे मंदिर अतिशय जवळ आहे. सरकारी वजनवापी कार्यालयाच्या आवारात श्री लक्ष्मीचं मंदिर आहे. सर्व सुखभोग तसेच भक्ती देणारी, सर्व शक्ती, सर्व संपत्ती, समृद्धी देणारी नारायणी देवता म्हणजे दुर्गेचे श्री पद्मस्वरूप अशी ही श्री लक्ष्मी देवी. काळ्या पाषाणातील अभिषेक स्वरूपातील सुंदर अशी नवदुर्गा परिक्रमेतील अशी ही नववी दुर्गा श्री लक्ष्मी देवी.
आता त्याच्याबरोबरच आपली Navdurga परिक्रमा पूर्ण झाली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.